ऋषिकेश म्हटलं मित्रांनो पाऊस येण्याची शक्यता नाही आहे. बघा इकडे जबरदस्त ढग केलेत पावसाने आणि फायनली मित्रांनो आता पाऊस पडणार, कारण तीन चार दिवस एवढं कडक ऊन पडतंय ना की जबरदस्त ऊन पडतंय, बाहेर पडायचं नाही. आता एवढं काळोख केलं इकडे दापोलीमध्ये. किर्लोस्कर नाक्यामध्ये उभा आहे आणि आता फायनली पाऊस पडणार आहे. सगळे जो तो पलापल चालू आहे सगळ्यांची, जो तो धावतोय की पावसाने अडकून अडकून राहू म्हणून. तर बघा तिकडे हे पडली, राऊल पडली, राहुल घेऊया पूर्णपणे. पूर्ण वारा वगैरे आलाय, पूर्ण बघताय तुम्ही वारा आलेला. बघा पुन्हा बघा वारा उडतोय. माझे एवढे कुठले केस आहेत तरी सुद्धा उडतायत. परवा पूर्ण वारा उडतोय, पाऊस पडण्याची शक्यता शंभर टक्के. आणि पूर्ण कालोख केले पावसाने. तीन वाजले, तीन तीन वाजलेत आणि पूर्ण उभं एकदम कालोख झालं. मच्छीवाल्या पण लवकर झाल्या ते बघा, मच्छीवाले पण लवकर आत आले, पण आज पावसाच्या आधी घरी गेलेलं बरं आपलं. काय सीन आहे बघा, काय धुरला उडतोय तिकडचा आझाद मैदानचा. पाऊस येतोय म्हणून गुरं सुद्धा बघा, गुरं पण निघाले आपापल्या घरी, गुरं पण चालले. गुरांना पण समजलं आता आपल्याला काय थांबा आपण भिजू म्हणून, ते बघा ते पण चाललेत घरी, गुरं घरी चालले आहे. पूर्ण बघताय तुम्ही पूर्ण लाल लाल झालाय, सगळी धूळ उडले. ए पावसाला वा बघ काय करतोय वारा, वारा पावसाला उडवतोय. हे बघ, हे बघ धूल बघ, हे बघ काय ते.
पाऊस गेलाय पुढे.
हा अरे पाऊस गेला नाही पण तो वारा त्याला उडवून टाकतोय, खाली गेला घेऊन तिकडे अर्ध्या साईडला. तू का घाबरलास की हे काय बॅग बिग घेतलीस?
घाबरलास? हे आपला आईस्क्रीम आहे ने- नेहमीचा.
मी नाही.
तुझं नाव काय? जनार्दन कांबळे. <laughs> नाही हो, मस्करीचा जोक्स पार्ट आहे. जनार्दन का नाव काय तुझं ते? समंग समंग श्रवण, श्रवण नाव आहे, श्रवण.
श्रवण.
आणि नाव काय?
चौधरी.
चौधरी. अंकुश चौधरीचा कोण आहे नातेवाईक नाही ना? श्रवण चौधरी. आणि आपल्या श्रवण चौधरीचा भवानी आईस्क्रीम सेंटर काय तुम्ही हे बघा, हा, भयंकर, हा एकदम जबरदस्त. हे बघ काय हे बघा, हे बघा, बघा, बघा. मित्रांनो, पावसाने फसवलं असं वातावरण केलं होतं आत्ता ह्या दहा मिनिटामध्ये की पाऊस पडणारच इथे शंभर टक्के असं वातावरण केलं नंतर. आणि आता पाऊस पडला आणि पाऊस सगळा तिकडे खाशा दिश समुद्र दिशेने त्या साईडनंच परत तिकडे गेला खाली अर्ण्या साईडला, असा त्या साईडून तिकडून आला तो. आणि पाऊस काय आता आलाच नाही. आता बघूया, आता वातावरण आहे, बहुतेक पाऊस आज पडेल अशी शंका आता मला वाटते. पण चिपळूणच्या पट्ट्यात आता न्यूज भेटली की चिपळूणच्या त्या साईडला कुठेतरी पाऊस पडतो, चिपळूण साईडला, रत्नागिरी साईडला तिकडून असा तो पाऊस आला होता. आणि दापोलीमध्ये सिटीमध्ये पाऊस कधी कधी मित्रांनो पडत नाही. कधी मध्ये जोग असा होतो की मी जिथे राहतो तिथे पाऊस पडतो, दापोलीत पडत नाही. आणि दापोलीत पडला तर मी जिथे राहतो आमच्या तिथे पाऊस पडत नाही, असं पण होतं. आता बघा थोडे थोडे एक थेंब पडत आहेत माझ्या, बहुतेक वाटतं पडेल. तुम्ही कुठे जाऊ नका, तुम्ही आपल्या चॅनलला बघत राहा. व्हिडिओ तुम्ही तसंच बघा, संपूर्ण व्हिडिओ बघा. पाऊस पडला तीही आपल्याला व्हिडिओ करायची आणि ती बघत राहा.